तर हाय सगळ्यांना भावांनो बहिणींनो, काय चाललंय? झाला का नाही चहा पाणी? हां, झालं असं. तर दीक्षाताई आल्या तर मला भेटायला आल्या तर, कारण की माझं दुखतंय, तर म्हणली चला ताईला भेटावं. तर दिवाळी पण होती, मग आली आपलं सॉरी आल्या तर भेटायला. तर दीक्षाताईनं मला आज एवढं खायला आणलं, एवढं खायला आणलं, तुम्हाला काय सांगू, दाखवते तुम्हाला. बघा काय काय आणलं दीक्षाताई तुम्ही मला खायला. बघा, हे बघा लाडू, करंज्या, अजून हे काय चकल्या, शंकरपाळे, बिस्किट. हा बाई इकडं भरून ठेवलंय. तुम्ही म्हणता एवढं चाललंय का दीक्षाताई? नाही, ते तिनं ताटामध्ये घेऊन ठेवले. तर बघा भावांनो बहिणींनो, एवढं मला खायला आणले दीक्षाताई ना. आणि सोबत अजून पण तुम्हाला दाखवते काय काय आणले खायला. तर हा बघा, हा. इकडे बघू शकता, हे बघा मच्छी बघा, ही मच्छी तिनं फ्राय करून आणली बरं का, मच्छी फ्राय करून आणली. इकडं बांगडा आणलाय, बांगडाच ना, नाही काय कोळंबी, हा कोळंबी आणली. आणि या मच्छीमध्ये आहे ना एक प्रकारची नाही तर चार पाच प्रकारचे त्याच्यात मच्छी आहेत. बांगडा, राणी, पापलेट, अजून वगैरे वगैरे खूप सारे आहेत, जेवढे समजा मुंबईला भेटते समजा. तर तिनं आणलेत म्हणजे 9-10 प्रकारचे असे मासे आणलेत. मी बोलले होते, ती बोलताई तुला काय आणायचं काय, तर मला मला काय नको, मच्छीच आण, कारण की मुंबईची मच्छी खूप छान लागते ना. तर बोलो मच्छी आण, तर मग मच्छी आणली दीक्षाताईनं मला. तर भावांनो बहिणींनो पाहिलं ना बहिणीचा किती जीव असतोय. आणि आज दीक्षाताईमुळे मला मच्छी खायला भेटली माहिती आहे का. तर दीक्षाताई बोलताय खाय ना गं तू लवकर, मला 3 घंटे लागले ती मच्छी करायला. आम्ही गेले एवढ्या लांब लांबून मच्छी आणली, तर मी 2-3 पीस खाल्ले तर बरं का, मच्छीचे खांड खाल्ले 2-3, कोळंबी पण खाल्ली आणि एवढी छान झाली तुम्हाला काय सांगू. दीक्षाताईने एवढा भारी स्वयंपाक केलाय, लाडू करंज्या एक नंबर केला, एक नंबर. तर दीक्षाताई तुम्ही काही सांगणार का, बोलणार का काही? बघा ना किती छान स्वयंपाक केलाय माझ्या बहिणीनं, बघा ना. बोलत नाही माझी बहीण जास्त, हसते लाजते माझी बहीण. आणि जी मच्छी आणून दिली का तिच्या सासून आणून दिली आहे ना?
नाही, मच्छी आणायला मीच गेलते.
हां हां.
आणि मग पण त्याने म्हणजे धाडलं होतं मला आणायला.
हां, पण धाडलं तर होतं ना, जर नसतं पाठवलं तर आणलीच नसती आहे की नाही. तर आईनं, आई बोलल्या जा, आता दीक्षाताई बोलल्या की मला ताईला मच्छी आणायची, तर बोलल्या जा घेऊन ये. तर बघा भावांनो बहिणो, आईचा पण thank you, धन्यवाद की आईनं खरंच माझ्यासाठी मच्छी पाठवली आणि धन्यवाद. आणि हा बघा हे लेकरं असे मला परेशान करलेत भावांनो बहिणो, तुम्हाला काय सांगू. हा बघा अजून 4-5 हा बघा, सकाळ 4-5 घंटे पण नाही झाले अजून येऊन तो. हा बघा, एवढे मला अशा अंगावर बुसू बुसू मारले ह्या लेकरांनी मला. बघा, आधीच मग दुखायला लागले भावना बहिण. आणि सांगायची गोष्ट म्हणजे दीक्षाताई स्वयंपाक खूप छान करतात, है ना बरं?
हा, मग तर कमीच करते तुझं.
नाही, छान करतात, मस्त करतात. कारण जे अशा भारी केल्या दीक्षाताईनं, तुम्हाला काय सांग.
मला माहित तू नाव ठेवशील का बाई माझ्या करंजाला.
नाही नाही, नाव नाही ठेवते, नाव नाही, नाही नाही, नाव नाही ठेवते.
तेच म्हणलं तू नाव ठेवशील. तर मावा टाकला, हे टाकलं त्याच्यामध्ये. काय बोलतो त्याला?
मावा टाकलाय मग ती. ओ भाई भान,
तर त्याच्यामध्ये हे टाकलंस काय?
मावा मावा.
नाही का, खवा खवा खवा.
हा,
आणि मा काय मी साधं सिंपल टाकलंय.
मला बोलती, हा हा, मला बोलती, मला बोलती तो करंजा केल्यात ना म्हणे त्याच्यामध्ये मावा टाकलाय म्हणे.
ना खोबरं रवा वगैरे टाकलाय, असं ड्रायफ्रूट वगैरे, आणि तू त्याच्यामध्ये खवा टाकलास.
मला हा मावा टाकल्यात म्हणून मला चक्रा यायला लागल्यात गरा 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 गरा, आहे ना. खावा टाकलाय बोलती, खावा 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 हा खवा टाकलाय बोलते त्याच्यामध्ये.
मावा नाही बाई, खवा. मला तोंडातच आलंय मावा.
तर माझ्या बहिणीनं एवढं मोठं खायला आणले भावनं बहिणीनं मला एवढं मोठं खायला आणले, लय आणले बरं का खायला. मला बांगडे आणले. आता ते उद्या तुम्हाला आहे ना एक व्हिडिओ डबल टाकणार आहे मी बांगड्याचा. मला अजून काय काय आणले तिनं, तर तुम्हाला नक्कीच उद्या मी व्हिडिओमध्ये टाकीन काय काय आणले. तर जेव्हा जेव्हा येते का दीक्षाताई मुंबईहून इकडं गावाला, तर सगळ्यांना आणती, सगळ्यांना काय ना काही काय ना काही खायला वस्तू आणीन. हे गाऊन पण तिनंच आणले तर मला. आणि मला खूप साऱ्या लेडीजनं विचारलेलं तर याच्यामध्ये लाईव्हमध्ये व्हिडिओमध्ये कमेंट करून की संगीताई तुमचे गाऊन खूप छान आहेत आणि कुठून आणलेत.
दुसऱ्या बहिणीला आणले ते दाखव.
हा आता उद्या ते दूध ते व्हिडिओ टाकायचा आहे, ते गाऊनचा आहे ना.
दुसऱ्या बहिणीला आणलेले.
हा तर आम्ही तीन बहिणीच बरं का भावांनो बहिणींनो, आणि आम्हाला एक भाऊ आहे बरं का, सावतर पण आहे एक. तर दीक्षाताई सगळ्यांना आणती काय ना काही काय ना काही सगळ्यांना आणती. तर तिनं हे गाऊन आणले तर, आणि मला लय जण विचारले संगीताई तुम्ही गाऊन कुठून आणलेत. तर बहिणींनो, ताई साहेबांनो, हे गाऊन माझ्या बहिणीनं आणलेत, आपल्या दीक्षाताईनं आणलेत.
मुंबई.
हा मुंबईहून आणले. तर नेहमी आणती गाऊन आणीन, चप्पल आणीन, मला चप्पल पण आणते, बांगड्या पण आणते, भरपूर आणते. लहानपणी आम्ही आहे ना खूप गरिबी पाहिलेली भावना बहिणींनो, लय गरिबी पाहिली, काय भेटत नव्हतं हो आम्हाला. खरी गोष्ट सांगायला माझे वडील हमाली करत होते आणि अजून पण आता तर काय समजा घरीच आहे तर, पण खूप सारी गरिबी होती की अंगावर कपडे पण म्हणजे असे फाटके तुटके राहायचे, एक ड्रेस वर्षाला एक ड्रेस भेटायचा. ते म्हणतात ना लहानपण सगळ्यातच खूप अवघड असतंय, है की नाही. कोणाचं चांगलं असतंय, मजेशीर असतंय कोणाचं, कारण की श्रीमंत लोक होय कोणी, कोणी गरीब लोक, तसे आम्ही गरीब लोक. आणि चला आज जे काय आहे ना बुद्ध भगवानांच्या कृपेने आहे, होय भावांनो बहिणो.
बाबासाहेबांच्या.
हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या कृपेने आज जे काय आहोत आम्ही फक्त आणि फक्त त्यांच्या कृपेमुळे आहोत. आणि जे काय आज अंगावर नीट नाटका कपडा घालतो, चांगलं खायला भेटतंय, ते फक्त आणि फक्त आमच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांमुळे बरं का भावांनो बहिणो. खरी गोष्ट सांगायची तुम्हाला.
तर दीक्षाताईला एवढंच बोलणार, thank you so much दीक्षाताई, तुम्ही मला आणलंय एवढं सारं. आणि अजून एक व्हिडिओ पण मोठा उद्या जायचंय, दुसरीकडे जायचंय आता, बहिणीकडं, त्या मधल्या बहिणीकडे जायचंय आता. मग तिथं पण आता व्हिडिओ टाकीन तुम्हाला. नक्कीच एक एक लाईक शेअर कमेंट करायला विसरू नका भावांनो बहिणी. दीक्षाताई, तुम्ही काय बोलणार का? तुम्ही चॅनल कधी खोलणार दीक्षाताई?
बघू आता.
कधी खोलणार? यूट्यूबचं खोलणार आहेत का फेसबुकचं?
अजून म्हणजे आयडिया नाही एवढी डोक्यामध्ये की काय करू, खोलू का नको.
नाही? नाही.
कारण की आपल्याला यूज मिळणार का?
भेटते ना, कम नाही भेटणार यूज. हा भांडण भांडण सगळ्यांनी यूज, म्हणजे आपलं सॉरी, सगळ्यांनी आपल्या दीक्षाताईला यूज द्या, लाईक फॉलो शेअर करीत जा, म्हणजे दीक्षाताईचे व्हिडिओ पण व्हायरल करीत जा. होय, खरं खोटे भांडण बहिणी अशा काय?
त्याच्यासाठीच मग चाललंय ना की लाईक मिळणार आपल्याला का नाही.
भेटतेत भेटतेत, लाईक भेटतेत.
म्हणून मग मागं पुढं मागं पुढं जीव होतोय.
नाही नाही, भेटते तर लाईक पण भेटते, सगळं भेटते भावना बहिणी. खरं खोटे तुम्ही आहे का ना भावना बहिणी जिंदाबाद? होय, लाईक शेअर कमेंट करला दीक्षाताईला आपल्या काय. हा, तर नक्कीच लाईक शेअर कमेंट करा. आणि दीक्षाताई लवकर चॅनल खोलणार आहे बघा मस्तपैकी. हा काय, तर चला मग.